नमस्कार मंडळी, राम राम. तर कशात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार आणि हो मजेतच राहायला पाहिजे. तर सुरुवात आहे तुमची आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये म्हणण्यापेक्षा नवीन एका रेसिपीमध्ये, एक नाही दोन रेसिपीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी शेअर करणार आहे. एक मी बनवली आहे माझ्या सासूसाठी आणि दुसरी बनवली आहे माझ्या सासूने आमच्यासाठी. तर व्हिडिओला पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात आधी मी एक किलो तीळ आणि एक नाही सॉरी अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ घेतले. गुळाला मग चाकूने चाकूच्या पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतले आणि नंतर मी धीरे धीरे दोन तीन टप्प्यामध्ये अर्धा किलो तीळ भाजून घेतले. तर तीळ हे मी मोहागीर म्हणजे एकदम कमी गॅसवर भाजलेत, कारण कमी गॅसवर भाजलेत तर तीळ चांगले भाजण्यात येतात आणि त्याचं जे आपण पावडर बनवतो ते खायला पण चांगलं लागते, जळलेसारखं नाही होत. टाईम लागतो पण चांगलं बनतात. तर मी गुळाला आधी पहिले चाकूच्याद्वारे हे करून घेतलं, चाकूच्याने, आणि नंतर मग तीळ वगैरे छान स्वच्छ करून घेतले आणि मस्त असे तीळ भाजून घेतले. असे बारीक बारीक मी दोन तीन दोन ते तीन वेळा तीळ बहुतेक भाजून घेतले. आणि तुम्ही बघा लास्टपर्यंत माझ्या गॅसचा पावर हा कमीच होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा मात्र सर्वांनी. आणि याच्यामध्ये दोन रेसिपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की दोन रेसिपी कोणकोणती आहे. स्किप करू नका, स्किप केलं तर काहीच समजणार नाही. तर मी असं मस्त एकदम लहान पावरवर, टाईम लागला पण ते लहान पावरवरच गॅसवर पूर्ण ती असे मस्त भाजून घेतलेले. आणि नंतर मग एका ह्याच्यामध्ये हे केलं, दोन टप्प्यामध्ये केलं बहुतेक मी ती बारीक, हो दोन टप्प्यामध्ये केले, अर्धा किलो होते, दोन टप्प्यामध्ये मी तीळ बारीक केले. आणि नंतर मग एक थोडं म्हणजे तिळाला एक वेळा मिक्सरमध्ये हे करून घेतले, गूळ नाही टाकला डायरेक्ट, आधी पहिले तिळाला करून घेतले आणि नंतर मग नंतर गूळ टाकून डबल केले. आणि मग थोडेसे थोडेसे राहिले होते वाटते तिसऱ्या ह्याच्यामध्ये, तर असं मी म्हणजे थोडे थोडे करून तीळ भाजून घेतले. आणि गूळ पण बघा अशा पद्धतीने पूर्ण चाकूच्याने बघा पूर्ण बारीक करून घेतला, चाकूच्याने पूर्ण गेट बारीक करून घेतला. आधी मी तिळाला एक वेळा मिक्सरचा एक घाणं फिरून घेतला आणि नंतर मग असे करून असे तीळ बारीक करून घेतले. आणि नंतर मग त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला, कारण सोबत जर तीळ आणि गूळ बारीक केले तर तीळ हे पूर्णपणे बारीक होत नाही, तीळ दिसतात. आणि अशा पद्धतीने पहिले गूळ तीळ बारीक करून घेतले, थोडं एकदम पूर्ण मिनमिन नाही म्हणजे बारीक नाही केले, फक्त एक वेळा फिरवून घेतले, पण तीळ लगेचच बारीक होतात. आणि नंतर मग हाताने केलेला गूळ होता जो चाकूच्याद्वारे पूर्ण बारीक केला होता, तर त्याला मग एकामध्ये मिक्स करून घेतला. आणि नंतर मग दोन्ही हे मिश्रण एक करून घेतलं आणि नंतर परत विलायची वगैरे टाकली त्याच्यामध्ये आणि मग मिक्सरला डबल हे बारीक करून घेतलं. म्हणजे याला जरा चांगला चिकटपणा येतो आणि लाडू बांधायला त्रास होत नाही त्याच्यासाठी. तर विलायची वगैरे सगळे टाकून घेतले आणि बघा अशा प्रकारे पूर्ण मी मिश्रण एक करून घेतलं. असं पूर्ण करून गूळ मी पूर्ण एक एक करून पूर्ण गूळ मिक्स करून घेतलेला आहेच. तर व्हिडिओ टाकला आहे, तर लोणावळाचा व्हिडिओ टाकला आहे, लोणावळा भुशी डॅमचा व्हिडिओ टाकला आहे, लोणावळा नारायणी धामचा व्हिडिओ टाकला आहे, आम्ही यात्रेमध्ये गेलो होतो तिथला व्हिडिओ टाकला आहे. तर सर्व ते सर्वांनी व्हिडिओ बघा आणि ज्यांना पण हाईपचं ऑप्शन आलं आहे त्यांनी सर्वांनी हाईप करा व्हिडिओला. व्हिडिओला हाईप केलं तर व्हिडिओ समोर जाण्यास मदत होते. आणि मग इथं मी दहा बारा विलायच्या पण टाकून घेतल्या आणि नंतर मग असे बारीक मिक्स केलं आणि नंतर मग असं बारीक करून घेतलं, बारीक बारीक असं बारीक करून घेतलं बघाच. बारीक केल्यावर ते असं काही झालेलं आहे. मग त्याला परत एका भांड्यामध्ये काढलेलं आणि लाडू बांधण्यास मग म्हणजे लाडू बांधायला जास्त त्रास नाही जात. आणि अशा प्रकारे लाडू आपले एक एक बारी बारी तयार आहे. तर कोणाकोणाला तिळाचे तिळगुळाचे लाडू आवडतात तर नक्की कॉमेंट करून सांगा. मी तर असेच बनवले, पण आमच्या इथे संक्रांतीला वगैरे बनवतात. तर तुमच्यापैकी कोणाकोणाच्या घरी तिळगुळाचे लाडू बनवतात तर नक्की सांगा आणि कशा पद्धतीने बनवतात, कोण तुमच्या कडली पद्धत कशी आहे बनवायची तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे तर असे बनवतात, पण तुमच्याकडे कसे बनवतात तर नक्की कॉमेंट करून सांगा मला. आणि जो व्हिडिओ पूर्ण बघा सर्वांनी, हाईपचा ऑप्शन आला त्यांनी व्हिडिओला हाईप पण करत राहा. आणि अशा प्रकारे आपले लाडू एकदम स्वादिष्ट टेस्टी रेडी आहे. तर तुम्हाला आवडतात का? आवडत असेल तर उचला पटापट एक एक लाडू आणि खावा मस्त, स्वस्त खावा, मस्त राहावा. तिळाचे लाडू हे थंडीमध्ये खाणं पण चांगलं आहे. तिळाचे भला, ड्रायफ्रूटचे भला लाडू हे थंडीमध्ये खाण्यासाठी चांगलेच असते. तर तुम्ही पण बनवा आणि खा. माझ्या घरी माझ्या लहान मुलाला आवडते, मोठ्याला नाही आवडत, पण लहानाला आवडतात आणि त्याच्या आजीला पण आवडते. तर कसे झाले तिळाचे लाडू कमेंट करून सांगा. आता आहे दुसऱ्या रेसिपीची बारी. तर दुसरी रेसिपी आहे तर ही आहे वाफेवरची पातोडी. पातोडी तर मी बनवली होती, पण वाफेवरची पातोडी मी पहिल्यांदाच बघितली होती. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागले, काय काय साहित्य लागते तर बघाच. तर मी आधी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, बारीक केलं, तुकड्यामध्ये काप करून घेतलं आहे. नंतर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं. नंतर मग लसण, जिरं, आलं टाकून त्याचा पण पेस्ट तयार करून घेतला बघा अशा पद्धतीने. आणि कांदा खोबरं पहिले भाजून घेतलं होतं. आलं लसणाचा पेस्ट पण घरीच तयार केला. वे विक्रतीपेक्षा घरचा चांगला असतो, तर तुम्ही पण घरीच बनवत जावा.
रेडीमेड पण भेटतो आधी. नंतर मी आलं लसूण बारीक करून घेतलं आणि नंतर मग ते भाजलेलं कांदा खोबरं होतं ते पण बारीक करून घेतलं आणि मग एक टमाटर ते पण बारीक करून घेतलं. तर इथे काय काय बघा, हे आहे कांदा खोबऱ्याचा पेस्ट, आलं लसणाचा पेस्ट, टोमॅटोची ग्रेव्ही आणि आपले सर्व पद्धतीचे मसाले. इथे बघा सासूबाईने आता बेसन घेतलं, त्याच्यामध्ये हळद, गरम तेल, तिखट, मीठ म्हणजे सर्वच टाकलेलं चव येण्यासाठी. आणि ही वाफेवरची पातोडी जी होती ना तर ती अशी पण खायला मस्त लागत होती, कोरडी पण, म्हणजे अशी वडी बर्फीसारखी. तर याच्यामध्ये सगळंच मिश्रण टाकलं, हळद टाकलं, मिरची पावडर, मीठ, आलं लसणाचा पेस्ट, कांदा खोबऱ्याचा पेस्ट, गरम केलेलं तेल, मीठ, म्हणजे सगळं जे मसाले आपण भाजीत वापरतो ना ते सगळेच वापरले. आणि मस्तपैकी गरम केलेलं तेल टाकलं आणि नंतर असा उंडा तयार करून घेतला. आणि तिकडे पाणी ठेवलं होतं गॅसवर गरम करायला, तो पण ते पण पाणी पण उकळून गेलं. आणि नंतर मग त्याच्यावर एक प्लेट ठेवली आणि त्या प्लेटमध्ये ते ठेवली चपाती बनवून ठेवल्यासारखी पोळी आणि ते मग झाकून ठेवलं. तोपर्यंत इकडं केली फोडणीची तयारी. फोडणीसाठी आधी तेल टाकलं भरपूर असं, नंतर मोहरी, मोहरीनंतर आ आलं लसणाचा पेस्ट, आलं लसणाचा पेस्टनंतर टाकला कांदा खोबऱ्याचा पेस्ट, कांदा खोबऱ्याच्या पेस्टनंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, आपलं सर्व जे मसाले होते ना ते सगळे टाकून घेतले. आणि नंतर लास्टमध्ये टाकली टमाटरची प्युरी. असे सगळे टमाटर टाकले आणि थोडंसं पाणी टाकलेलं. इकडे आपली भाजीचं पण उकळत होती आणि तिकडे ते वाफेवर शिजत पण होते. असे शिजल्यानंतर असे मस्त काप करून घेतले, वाफेवर शिजवले त्याला, असे काप करून घेतले मस्त बर्फीसारखे. आणि हे वाफेवरून शिजवले ना असे पण खायला मस्त लागत होते, मी खाल्ली तर, म्हणजे तळ्याच्या दोन. आणि हे डायरेक्ट असे भाजीत नाही सोडायचे आहेत, त्याचे काप करून घ्यायचे. तिकडे रस्सा उकडत होता, इकडे काप चालू होते. आणि नंतर मग असे बारीक बारीक करून सगळ्याचे काप करून घेतले. आणि नंतर मग पटकन असे गरम तेलातून लगेच टाकलं की लगेच काढायचं, जास्त काही तळाचं काम नाही पडत, कारण ती शिजलीच होती ना. तर असं पटकन गरम तेलातून पटकन तळून घेतले. तर अशी मस्त चमचमीत एकदम सासूबाईच्या हातची भाजी रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंट करायला विसरू नका. आणि बघा इकडे रस्सा पण तयार आहे आणि भाजी पण तयार आहे. मस्त भाजी आणि रस्सा दोन्ही तयार आहे. आणि मग नंतर मी त्यांची भाजी झाली बनवणं, नंतर मी गरम गरम मस्त अशा चपात्या बनवून घेतल्या. तर भाजी खूप मस्त झाली होती, टेस्टी झाली होती एकदम. वड्या पण अशाच खायला खायला पण मस्त लागत होत्या. आणि मी पटापट इकडे मस्त गरम गरम चपात्या बनवून घेतल्या. चपात्या नाही म्हणतात म्हणा, पोळ्याच आहे. पटापट पटापट जाड्या जाड्याच पोळ्या केल्या होत्या, कारण टाईम खूप झाला होता ना म्हणून. तर असा गेला आमचा आजचा दिवस मस्त करून खाण्यामध्ये. तुमचा कसा गेला तर नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि दोन तुम्हाला कशाची रेसिपी आवडली तर ते पण कमेंट करून सांगा. बाकी सर्व मजेत आहात ना? चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला चांगला येणार आहे, तर तो पण ज्यांनी त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ज्यांनी केलं नसेल तर. चला मग भेटूच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा असंच प्रेम राहू द्या. आणि आता नव लवकरच आपले पंचवीस हजार सबस्क्रायबर डन होणार आहे. आणि अशी होती आमची थाली. याला मिक्स करून पण खाता येते आणि वेगळं पण खाता येते. तर तुम्ही कसं खाता तर पहा. आणि अंशला विचारलं कसं आहे, तर बघा पोरांना पण आवडली होती. चला तर मग बाय बाय.